सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर या सांगलीच्या आमच्या ताई आहेत अश्विनी कुलकर्णी, त्यांची खूप मोठी ऑर्डर असल्यामुळं व्हिडिओ करत आहे. भरपूर मोठी ताईंनी ऑर्डर केलेली आहे, त्याच्यामुळे ताई तुमच्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवलेल्या आहेत. पण तुमची पण एक जबाबदारी असते की तुम्हाला जेव्हा कुरिअर मिळतं तेव्हा एखादा छोटासा व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे की तुम्हाला सर्व वस्तू मिळाल्या. तुमचा रिव्ह्यू आणि तुमचा फीडबॅक हा आमच्यासाठी खूप मोठा. तर ताई तुमचा हा अष्टलक्षीचा रांगोळी साचा आहे, घ्या काकू. त्याच्यानंतर हा विष्णू लक्ष्मी प्रसन्न साचा, श्रीपदम रांगोळी साचा, त्याच्यानंतर गोपदम रांगोळी साचा, कमळ रांगोळी साचा, त्याच्यानंतर चंदन पावडर तुमच्या दोन आहेत. त्याच्यानंतर बघा छोटा तुपाचा तीस वातींचा डब्बा, मोठा एक तास चालणारा पन्नास वातींचा हा डब्बा आहे, एक तास दहा मिनिटं चालणारा, घ्या काकू. त्याच्यानंतर हे गुलाबजल आणि हे चंदन पवित्र जल आहे, गुलाबचं जल आहे आणि चंदन पवित्र जल घ्या. त्याच्यानंतर शुद्ध भीमसेन कापूर, शुद्ध भीमसेन कापूर. त्याच्यानंतर कॉफी अगरबत्ती घ्या काकू, चाफा अगरबत्ती. त्याच्यानंतर अष्टलक्ष्मी दिवा, सगळ्यात मोठ्या साईजचा तुमचा हा अष्टलक्ष्मी दिवा. प्युअर हळदीचं कुंकू श्रीयंत्र सेवेसाठी. तसंच ही कासव डिश आहे, ही सुद्धा तुम्ही ऑर्डर केलेली आहे. त्याच्यानंतर पंधरा ह्या पंत्या आहेत, तर दाखवते तुम्ही. हे बघा पॅकिंगचं काम चालू आहे. पंधरा एकूण पंते आहेत तुमच्या तुपाच्या, तुम्ही गुढीपाडवा प्रकट दिनानिमित्त घेतलेल्या आहेत काकू. सगळे इकडे एकीकडेच ठेवून द्या. ह्या पंधरा तुमच्या तुपाच्या पंत्या. त्याच्यानंतर हा धनलक्ष्मी कुंचन, ह्याची पूजा केलेली आहे. तर हा धनलक्ष्मी कुंचन सर्वात मोठा ब्रासचा. अत्तर दाखवा, अत्तर कुठलं कुठले?
केवडा आणि गु गुलाब.
हां, अजून अत्तर केवडा आणि गुलाब आहे. ह्याच्यामध्ये तुमच्या अत्तरच्या बॉटल पॅक केलेल्या आहेत. धनलक्ष्मी कुंचनचं सामान काकू द्या, राहू दे कुंचन. हे तुमचे पंचरत्न धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य. तसंच बघा ह्याच्यामध्ये श्रीफळ आहे, कमळाचं फूल आहे, गुंज आहे, पोवळा आहे काकू ह्यात.
हं, आहे आहे.
हां, पोवळा आहे. गुंज किती आहेत? गुंज किती?
म्हणजे पाच आहेत.
पाच. आणि पोवळा एकच.
एकच आहे.
गुंज पाच, पोवळा एक, कमळाचं फूल आणि श्रीफळ. अजून किती किती आहेत?
बांगड्या दोन बांगड्या ह्या पाच पाच
ब्राऊन कवड्या दोन, गोमती चक्र दोन आणि पाच पाच बांगड्या आहेत.
पाच.
हिरव्या पाच बांगड्या, लाल पाच बांगड्या. हे सगळं धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य आहे. हां, हे घ्या आता.
त्याच्यानंतर हे धूपकोन आहेत, तर हा जो आहे तो हिना हिनाचा धूपकोन आहे. त्याच्यानंतर हा दुसरा जो आहे तो मिक्स सॉरी भीमसेन कापूर धूप आहे. हा धूपकोन आहे.
बांगडी राहिली.
इथं राहिले का? हे तिकडे ठेवून द्या. त्याच्यानंतर तुमचे एवढे सगळे ऑर्डर आहेत ताई, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी तुमच्या आम्ही चेक करूनच पाठवत आहे. तुम्हाला पण जसं जसं कुरिअर आमचं मिळेल तसं तसं तुम्हीसुद्धा सगळं कुरिअर चेक करून पाठवा. तर अजून एक नवीन आलेले आहे बघा पॅकिंगच्या कामाला आपल्याकडं रोहिणी. ए गप काम करायचं, स्वामींचं काम आहे. आता तिला आज सोडत नाहीस. काय घेऊन आली बघू?
गुलाबजाम.
गुलाबजाम घेऊन आली बघा स्वामींना मला. तर हा आज गुलाबजाम दिले तरी काम करायचं.
<laughs> मी चालली पार्लर मध्ये.
ए थांब, पॅकिंगचं काम करायला आली बघा हे. आणि चालू आहे तुमचं पॅकिंगचं काम. का गं स्वामींचं कार्य आहे का हो काकू? अजिबात जायचं नाही. तर कुलकर्णी ताई अशी तुमची ऑर्डर आहे. तर तुम्ही बघितलंच व्हिडिओच्या माध्यमातून. पॅकिंग करताना आम्ही प्रत्येक गोष्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसंच तुमचीसुद्धा एक जबाबदारी आहे की तुम्हाला हे कुरिअर सगळं मिळतं तेव्हा तुम्ही एक छान फीडबॅक आम्हाला रिव्ह्यू द्या की आमचं कार्य तुम्हाला कसं वाटलं, किंवा स्वामी मूर्ती आर्टमधून तुम्ही जे पूजा साहित्य खरेदी करताय सर्व्हिस कशी वाटली हे तुम्ही आम्हाला सांगा. अजून काही चुकत असेल तरी सुद्धा तुम्ही तसं आम्हाला सांगा. तसंच आमची जी टीम आहे ती खूप मनापासून पॅकिंगचं काम करते बरं का. त्यामुळं तुमच्या प्रतिसादाची एक छोटीशी अपेक्षा असते की तुम्ही छान कमेंट करावी किंवा छान रिव्ह्यू फीडबॅक द्यावा. तर तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असेल तर दिलेल्या खाली नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.